रिक्षा पलटी होऊन एक महिला गंभीर जखमी. दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर चिखली, तालुका मोहोळ गावासमोर हॉटेल प्रीतीजवळ भरधाव वेगाने जाणारी एक प्रवासी रिक्षा क्रमांक MH 12 RP 5591 पलटी होऊन झालेल्या अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली असून सदर जखमी महिलेस वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री मगंध भोसले यांनी सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच सावळेश्वर टोल प्लाझा येथील गस्ती पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून सदर अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री पवार साहेब यांना दिली असल्याची माहिती सावळेश्वर टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री अमर डोंबे साहेब यांनी दिली आहे.